kopargaon तालुका विद्यार्थी सहाय्यक समितीचे डायरेक्टर प्राध्यापक नामदेवराव ubale यांच्या अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेजचे विद्यार्थी सहाय्यक समितीचे डायरेक्टर प्राध्यापक namdev ubale यांचा अभिष्टचिंतन सोहळा कॉलेजमध्ये पार पडला. यावेळी संस्थापक श्री हिरालालजी महानुभाव, सेक्रेटरी श्री राजेंद्र साळुंके, लॉ कॉलेजचे प्राचार्य श्री लक्ष्मण वाडकर, डीएड कॉलेजच्या प्राचार्य विजया थोरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व फार्मास्युटिकल डीलर श्री विजयजी बंब, संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर प्रतीक्षा हिरालाल महानुभाव, सर्व विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री विजयजी बंब आणि डॉक्टर प्रतीक्षा महानुभाव यांनी देखील प्राध्यापक ubale सर यांना त्यांच्या कार्यासाठी सन्मानित केले. त्यांचे सामाजिक योगदान आणि विद्यार्थ्यांशी असलेली जवळीक सर्वांनी गौरविली. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक ubale यांना स्मरणचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि संस्थेच्या सहकार्याचा महत्त्वाचा वाटा होता. या सोहळ्याने विद्यार्थ्यांमध्ये एक नवा उत्साह आणि प्रेरणा निर्माण केली असून शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची ओळख सर्वांसमोर आली आहे. Oscar News साठी रेणुका ढमाले सह अथर्व.